सन्माननीय विचारपीठ, विचारपीठासमोरील सन्माननीय आदरणीय श्रोते, ज्ञाते आणि वक्ते हो, मी सरस्वती विद्यालयाची बालव्याख्याती Mrunal Lavale इयत्ता सहावी आपणासमोर विषय मांडते, गांधीजी असते तर. गांधीजी असते तर जर तरच्या गोष्टी आहेत त्या, बोलायला काय हरकत नाही, कल्पना करायला काय हरकत नाही, पण नाहीत ते बरं आहे. गांधीजी नाहीत ते बरं आहे, कारण का आताची परिस्थिती त्यांनी पाहिली तर स्वतःच्याच विचारांची, तत्वांची, नीतिमूल्यांची पायमल्ली झालेली बघितली असती तर गांधीजींना निश्चितच वाईट वाटलं असतं. गांधीजी या देशात एक सर्वसामान्य मूल म्हणून जन्माला आले आणि स्वतःच्या कर्तृत्वानं, स्वतःच्या कार्यानं, स्वतःच्या विचारानं, स्वतःच्या मानवता धर्मानं ते महात्मा झाले. आणि नुसतेच ते महात्मा नाही झाले तर ते या देशाचे राष्ट्रपिता झाले. म्हणजे विचार करायला गेलं तर एखाद्यानं या देशामध्ये जन्म घ्यायचा आणि या देशाचा राष्ट्रपिता व्हायचं म्हणजे त्याच्यामध्ये किती सामर्थ्य असेल. म्हणजेच राष्ट्र राष्ट्रपिता गांधीजींच्या ह्याच्यात नैतिक नीतिमूल्य जास्त होती. म्हणजे काय तर सत्य, अहिंसा आणि प्रेम ही त्यांची सगळ्यात मोठी हत्यारं होती आणि याच्या जोरावर महात्मा गांधी या देशाचे राष्ट्रपिता झाले. स्वदेशीचा पुरस्कार करणारे करणारे महात्मा गांधी कायम पंचा आणि उपरण्यावर राहिले. त्यामागे कुठेतरी मोठा हेतू होता. गांधीजींना असं वाटत होतं की माझ्या देशातील करोडो लोक एका मूलभूत गरजेपासून वंचित आहेत की त्यांना घालायला साधी कपडे सुद्धा मिळत नाहीत. मग जोपर्यंत त्यांना घालायला अंगभर कपडे मिळत नाहीत तोपर्यंत हा बापूजी देखील अंगभर कपडे घालणार नाही. मग ऊन असो, वारा असो, वादळ असो, पाऊस असो, तुम्ही कायम पंच आणि उपरण्यावर राहिला. पण बापूजी, तुम्ही जर आताची परिस्थिती पाहिली तर फॅशनच्या नावाखाली तोकड्या कपड्यात राहणारी तरुणाई बघितली तर नक्कीच तुमच्या डोळ्यात अश्रू तरळले असते. आज भारताचं चांद्रयान तीन यशस्वी झाल्याचा तुम्हाला नक्कीच अभिमान वाटला असेल, पण दुसरीकडे असता आज भारताचं चांद्रयान तीन यशस्वी झाल्याचा तुम्हाला नक्कीच अभिमान वाटला असता, पण दुसरीकडे मणिपूरची घटना पाहिल्यावर तुमचे तुम्हाला मा तुम्हाला मान शर्मेनं खालीच घालावी लागली असती. बापूजी, तुमची जी प्रतिमा आहे ना ती देशाच्या चलनावर आहे, नोटांवर आहे, याचा तुम्हाला निश्चितच गर्व वाटला असता.
पण त्याच नोटा जेव्हा नाचणारणीच्या पायात पडतात ना, हे बघून तुम्हाला नक्कीच वाईट वाटलं असतं. याच नोटांनी लोकशाही विकत घेतली जाते. मटणाच्या ताटावर, दारूच्या घोटावर आणि लाल गुलाबी नोटावर आमची लोकशाही विकायला काढली आहे. आणि मी म्हणून म्हणते की आम्ही मेंढर मेंढर, कुणी यावं त्यानं हकावं, पाच वर्षाच्या पोलिओ आमचा लागतो लिलाव, आम्ही मेंढर मेंढर, कुणी यावं त्यानं हकावं. याच नोटांनी सरकार पाडलं जातं. याच नोटांसाठी चाळीस चाळीस वर्ष एका जीवाभावानं पक्ष वाढवलेली माणसं, एका पक्षात राहिलेली माणसं, हृदयापासून हृदयापर्यंत कनेक्शन असणारी माणसं ज्यावेळेस एकमेकांना धोका देऊन दुसऱ्या पक्षात जातात ना, हे बघून गांधीजी तुम्हाला नक्कीच वाईट वाटलं असतं. तुम्हाला खेद वाटल्याशिवाय राहिला नसता. आपल्या या एवढ्या अखंड प्राय भारतावर इंग्रजांनी राज्य केलं केलं पण त्या इंग ते इंग्रज मुठभर होते आणि आपल्या जन आपली जनता करोडोंच्या घरात होती. पण त्या इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं ते केवळ आणि केवळ इंग्रजांच्या एका सत्तासूत्रामुळे. डिवाइड अँड रूल म्हणजेच काय, तर फोडा आणि राज्य करा. ते आता गोरे, ते इंग्रज निघून गेलेत, ते गोरे इंग्रज आता निघून गेलेत. आता मात्र आपल्याच देशातील काळे इंग्रज सत्तेवर बसलेत आणि ते देखील या सत्तासूत्राचा वापर करतात, फोडा आणि राज्य करा. फक्त गांधीजी आम्ही इतके निर्बुद्ध झालोय की आम्हाला हेच कळत नाही, हे चाललंय ते सत्यासाठी, सत्यासाठी नाही. तुम्ही लढला ते सत्य सत्यासाठी आणि आता चाललंय ते फक्त आणि फक्त सत्तेसाठी. आता या सत्याचं लढणं ज्यावेळी सत्यासाठी होतं ना, तेव्हा धर्माचा अधर्म होतो आणि ज्यावेळी सत्याचं लढणं सत्यासाठी होईल ना, त्यावेळेस खऱ्या अर्थानं मानवता धर्म सगळीकडे प्रस्थापित होईल. आणि म्हणून मी एवढंच आणि धर्म काय सांगतो तर धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे, एक निष्ठा एक आशा, एक रंगी रंगू दे, अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना. माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं एवढी माफक अपेक्षा असणारा कोणताही धर्म जगात सर्वश्रेष्ठ आहे. आणि म्हणून तर मी एवढंच म्हणते की धर्म हा मानव निर्मित आहे, मानव हा निसर्ग निर्मित आहे आणि हा निसर्ग आपल्याला प्रेम शिकवतो, पण ते प्रेमच आपण विसरून गेलोय आणि त्या प्रेमाची जागा द्वेषानं घेतली आहे. आणि आज खऱ्या अर्थानं अंतःकरणापासून बापूजी मला तुमची आठवण येते. बापूजी, मला सांगता येत नाही की तुम्ही आज असायला हवं होतं का नव्हतं, कारण का माझं तेवढं वय नाहीये, माझी तेवढी समज नाहीये. पण आताच्या परिस्थितीकडे पाहून मला असं म्हणावंसं वाटतंय की तुम्ही नाही तेच बरं आहे, कारण का आताच्या परिस्थितीकडे पाहिल्यावर तुमच्या डोळ्यात अश्रू दाटून दा, दाटून आले असते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.